नाही, माझी प्रतिक्रिया मी काल त्या ठिकाणी दिलेली आहे. मुख्यमंत्री आज डावोसला आहेत. राज्यात मोठ्या प्रमाणावरती परकीय गुंतवणूक या कर्तबगार मुख्यमंत्र्यांच्या मार्फत येणं अभिप्रेत आहे आणि ते आणण्यामध्ये यशस्वी होतील याच्यात माझ्या मनामध्ये दुमतच काही कारण नाही. अशा वेळेला या वादाच्यामुळे राज्यात काहीतरी वेगळं वातावरण निर्माण करणं काय उचित राहणार नाही. ते आल्याच्यानंतर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री बसून त्यातला निर्णय घेतील. शेवटी हा निर्णय काल बावनकुळे साहेबांनी जे सांगितलं, मला असं वाटतं आज काही वर्तमानपत्रामध्ये आलेलं आहे, त्याची काही दुरुक्ती मी करणार नाही, कारण शेवटी ते भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आहेत, राज्याचे महसूल खात्याचे मंत्री आहेत. त्यामुळे त्यांनी जे सांगितलं आहे ते मी काय ते रिपीट करणार नाही, कारण माझी काय बावनकुळे साहेबांची या विषयावर चर्चा झालेली नाही. तर ते सगळे एकत्रितपणाने बसून निर्णय घेतील. माझं म्हणणं एवढंच आहे की आम्ही सुसंस्कृत आहोत. आघाडीच्या राजकारणात, युतीच्या राजकारणामध्ये सर्वांना सर्वांच्या मनासारखे होईल अशातला काय भाग नाही. आज राज्यात 237 आमदारांचं पाठबळ मिळाल्यावर राज्याच्या विकासाला गती देण्याची उत्तम संधी राज्यातल्या जनतेने दिलेली आहे. आणि आज रायगड असेल, कोकण असेल, आज केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणावरती विकास साधण्याची संधी उपलब्ध झाली असताना जरूर राजकीय काय बाबतीमध्ये मत वेगवेगळे असू शकतील, पण त्याची चर्चा त्या पातळीवरती होऊ शकेल. पण त्यालासुद्धा एक तऱ्हेचा एक असं हे असलं पाहिजे.
तर महायुतीतला महत्वाचा घटक आहे.
असं आहे की अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या गोष्टीची फारसं माहिती नसेल ते बोलण्याची सुद्धा पद्धती सुरू झाली. ठीक आहे, पण नंतर धनंजय मुंडेंना समजा ते म्हणतात तसा विरोध होता, तर गोपीनाथ रावांचे आणि पवारसाहेबांचे संबंध असतील म्हणून त्यांना काय सांगितलं गेलं असेल, धनंजय मुंडेंना पक्षामध्ये घेतलं गेलं. त्यावेळेला विधान परिषदेचा राजीनामा देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं त्यांना निवडून आणण्यात आलं. 2014मध्ये मी प्रदेशाध्यक्ष असताना मी विधान परिषदेमध्ये होतो, त्याला ते विरोधी पक्षनेते झाले. त्यांनी उत्तम कामगिरी केल्याचंच पक्षाने वारंवार त्या कालावधीमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे आता ही जी काय माणसं मी मगाशी म्हटलं ना, एक दिल्लीमधून एक इथून, हे सगळे हताश जे झालेले आहेत, अजून पराजयातून सावरलेले नाही आहेत, त्यांना बोलण्यासाठी काही ना काहीतरी मुद्दा लागतो. ते असं फॅब्रिकेटेड खोटं नाटं जे काय तयार करायचं असतं ते तयार करण्यामध्ये काही माणसं माहीर आहेत, त्याच्यातलं एक उदाहरण आहे. हे कसं आहे की भारतीय जनता पक्षाचे नेते किंवा विधानसभा सदस्य कुठेही बाजूला एकाकीपणाने टाकतात असं बिलकुल मला वाटत नाही. बाकीच्यांच्या मनामध्ये का असेल ते काळाच्या ओघामध्ये जाईल निघून. आज काय मला त्याची घाई नाही, कारण आयुष्यभर अशाच सगळ्या संघर्षाला तोंड देत मी जिल्ह्यात काम करत आलो. माझ्यासाठी काय फार नवीन अशातला का भाग नाही.
फक्त माझ्यावरती ज्या ज्या वेळेला निराधार पद्धतीचे आरोप काही राजकीय हेतू पदरामध्ये पडण्यासाठी केले गेले गेल्या 20 वर्षात, त्यांचं त्यांचं नंतर राजकारणामध्ये काय झालं ते सर्वांनी पाहिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या अधिकाराच्या वरतीच गदा आणण्याचा प्रयत्न काही जण करत असतील तर त्यांना ते लखलाभ हो.
तर संजय राऊत पण सकाळी दिल्लीमध्ये एका पत्रकार परिषदेमध्ये असे म्हणाले की रायगड जिल्ह्यात असणाऱ्या औद्योगिक कंपन्यांना कोणाला तरी खंडणी आणि हप्तेखोरी करायची आहे आणि त्यासाठीच हा पालकमंत्रीपदाचा अट्टाहास सुरू आहे.
त्यांना नेमकं विचारा कोणाला त्यांना बोलायचं आहे ते, मग त्याचं उत्तर ते देतील. मी त्याच्यामध्ये काहीतरी बोलून आणखीन तिसरं जे नाही माझ्या मनात ते माझ्या तोंडी नको यायला. त्याच्या राऊत साहेब आणि ते त्यांना जे अभिप्रेत असतील ते ते त्यांनी एकमेकाचं बघावं.